सिद्धारूढ बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं इयत्ता 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक सिद्धराम कोरे, गंगाप्पा चलवादी, प्रमुख सल्लागार सिद्धराम गट्टे, मल्लेश चलवादी, शंकर घागरे, हनुमंत चलवादी, पुरुषोत्तम चलवादी, चंद्रकांत चलवादी, सीएम संस्थेचे संस्थापक मनोज चलवादी, सचिव तिमगुरू चलवादी, कार्याध्यक्ष शिवशरण चलवादी, शिक्षिका सुरेखा चलवादी तसंच मंडळाचे कार्यकर्ते राघवेंद्र चलवादी, नागेश चलवादी, नरसिंग चलवादी, दिनेश चलवादी, शिवकुमार चलवादी आदींची उपस्थिती होती. इयत्ता 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा हा सत्कार मैंदर्गी मठाचे पूजनीय श्री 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 अभिनव रेवणसिद्ध महाराज यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पुष्पगुच्छ तसंच प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. दरम्यान या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळाल्यानं या उपक्रमाचं कौतुक करण्यात येत आहे.